ॲनॉल्ड श्वार्झनेगर, काय पर्सनॅलिटी, डेंजरस नाही? त्याच्याकडे बघितलं की कळतं त्याला हरवणं सोपं नाही. आपल्याला असं व्हायला आवडेल, डेंजरस. डेंजरस म्हणजे तो कोणाचं नुकसान करणार नाही, कोण कोणी त्याच्या नादाला पण लागत नाही. हे असं तुम्हाला व्हायचं आहे? पण त्यासाठी काही तयारी करायला लागेल. काही गोष्टी पाळल्या तर आज तुम्ही सुद्धा असेच हेल्दी दिसाल. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. आज आपण अशा काही टिप्स पाहणार आहोत ज्या तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही तुमचं नवीन आणि सुंदर व्हर्जन पाहाल. चला तर मग पाहूयात काय आहे त्या टिप्स. वाईट सवय सोडून देणे, क्विटिंग बॅड Habits. धूम्रपान, स्मोकिंग किंवा ड्रिंकिंग. धूम्रपान सोडणे हे कदाचित चॅलेंजिंग असू शकते, कारण आपल्या मेंदूला आणि मनाला निकोटीन हे टेन्शन फ्री करायचं एक साधन आहे असे वाटते. ते एक व्यसन आहे ज्यावर तुम्हाला अवलंबून राहायची सवय लागलेली असते. निकोटीन रिप्लेसमेंट थेरपीज, औषधे, भावनिक पाठबळ हे काउन्सिलिंगद्वारे मिळू शकते, ज्यामुळे व्यक्तींना क्विट केल्यानंतर जी लक्षणे दिसतात त्याचा सामना करण्यास आणि पुनरावृत्ती टाळण्यास मदत होते. एक स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टीम आणि क्लिअर मोटिवेशन ठेवल्याने, जसे की आरोग्य सुधारणे आणि पैशाची बचत, क्विट करणे सहज जमते. वेळेचा अपव्यय, टाईम वेस्टिंग. उगीचच टाइमपास किंवा टाईम वेस्ट करण्याची सवय ही सवय वाईटच नाही, पण यावर मात कशी करायची? त्यासाठी टाईम मॅनेजमेंट आवश्यक आहे. एक क्लिअर कट गोल्स ठेवून ते कसे साध्य करता येईल त्यासाठी कामाचे मॅनेजमेंट करायचे, जसे की त्या कामाचे छोटे छोटे पार्ट्स करून पहिला, दुसरा आणि तिसरा पार्ट असे साध्य करत गोल्सपर्यंत जायचे किंवा पोमोडोरो टेक्निक सारखे टेक्निक्स वापरायचे. उदाहरणार्थ पंचवीस मिनिटे फोकस्ड काम करायचे आणि मग पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. या व्यतिरिक्त अनुकूल कामाचे वातावरण तयार करून, लक्ष विचलित करणारी वेबसाईट्स ब्लॉक करून आणि विश्रांतीसाठी विशिष्ट वेळा ठरवून फोकस राहण्यासाठी आणि कार्यक्षमता राखण्यास मदत होऊ शकते. अतिविचार, ओव्हर थिंकिंग. अतिविचार कमी करण्यासाठी मूळ कारणांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. ध्यान आणि डीप ब्रिदिंगचे व्यायाम यासारख्या माइंडफुलनेस पद्धती व्यक्तींना वर्तमानात उपस्थित राहण्यास आणि भविष्याबद्दलची चिंता किंवा भूतकाळाबद्दल पश्चाताप कमी करण्यास मदत करू शकतात. Cognitive behavioural techniques C B T हा मानसिक उपचारांचा एक प्रकार आहे जो नैराश्य, चिंता विकार, मद्य आणि अंमली पदार्थांच्या वापरांच्या समस्या, वैवाहिक समस्या, खाण्याचे विकार आणि गंभीर मानसिक आजार यांसह अनेक समस्यांसाठी प्रभावी असल्याचे सिद्ध झाले आहे. सी बी टी अतिविचारासाठी पण उपयुक्त आहे, जो आपल्या मनातील इररॅशनल थॉट्स ओळखून आणि त्याला चॅलेंज करून बऱ्याच प्रमाणात ते कमी करता येतात. अतिविचार कमी करण्यासाठी व्यायाम किंवा छंद यामध्ये स्वतःला गुंतून राहणे हा सर्वात उत्तम मार्ग आहे. अतिविचार आणि नियोजन यामध्ये गल्लत नको. म्हणजे विशिष्ट उद्दिष्टे साध्य करण्यासाठी एक स्पष्ट, कृती करण्यायोग्य धोरण तयार करणे, जे माहितीपूर्ण निर्णय घेण्यास आणि प्रभावी पावले उचलण्यास मदत करते. नियोजन ही विशिष्ट उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कोणती पावले उचलायची हे ठरवण्याची प्रक्रिया आहे. यात उद्दिष्टे निश्चित करणे, आवश्यक कृती निश्चित करणे आणि यश सुनिश्चित करण्यासाठी गोल्सचे आयोजन करणे. आठ तासांची झोप, एट आवर्स ऑफ स्लीप. झोप शरीराला रिपेअरिंग आणि रेज्युविनेट करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयरोग आणि मधुमेह यासारख्या क्रॉनिक आजारांचा धोका कमी होतो. मानसिक आरोग्य, भावना नियंत्रित करण्यास, तणाव कमी करण्यास आणि नैराश्य आणि चिंतेचा धोका कमी करण्यास मदत करते. कॉग्नेटिव्ह कार्य, चांगली झोपेमुळे स्मृती, शिकणे आणि समस्या सोडवण्याची क्षमता सुधारते. एकूण कॉग्नेटिव्ह कामगिरी वाढते. कामगिरी, विश्रांती घेतलेल्या व्यक्ती त्यांच्या दैनंदिन कामामध्ये अधिक सतर्क, एकाग्र आणि उत्पादनक्षम असतात. हार्मोन बॅलन्स, चांगली झोप हार्मोन बॅलन्स करण्यास मदत करते. त्यामुळे ॲपेटाईट आणि मेटाबॉलिझम नियंत्रित राहते, त्यामुळे हेल्दी वेट राहते. नंबर तीन, आठवड्यात दोन चार पाच वेळा किमान तीस मिनिटे व्यायाम केल्याने आत्मविश्वास आणि आरोग्य वाढते. शारीरिक आरोग्य, तंदुरुस्ती, सामर्थ्य आणि ॲपेरन्स सुधारते, आत्मसन्मान वाढवते. मानसिक आरोग्य, एन्डॉर्फिन रिलीजद्वारे चिंता आणि नैराश्य कमी करते, ज्यामुळे सकारात्मक मनस्थिती निर्माण होते. अचिव्हमेंट्स, फिटनेसचे गोल पूर्ण केल्याने अकम्प्लिशमेंट्स आणि आत्मविश्वासाची भावना निर्माण होते. ऊर्जा, ऊर्जेची पातळी वाढते, ज्यामुळे तुम्हाला अधिक कंट्रोल आणि आत्मविश्वास जाणवतो. कॉग्नेटिव्ह फायदे, स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते, मानसिक क्षमतावरील आत्मविश्वास वाढतो. सोशल इंटरॅक्शन, सामाजिक संवाद, कम्युनिटी आणि सपोर्ट प्रदान करते, ज्यामुळे प्रेरणा आणि आत्मविश्वास वाढतो. रीड बुक्स, वाचन करा. दरमहा एक पुस्तक वाचल्याने अनेक फायदे होतात. कॉग्नेटिव्ह कार्य, स्मृती, एकाग्रता आणि क्रिटिकल थिंकिंग वाढवते. ज्ञान, विविध विषय आणि संस्कृतीबद्दलची तुमची समज ब्रॉड करते. वोकॅबलरी, तुमच्या भाषिक कौशल्य एक्सपांड करते आणि कम्युनिकेशन्स सुधारते. तणाव कमी करणे, दैनंदिन तणावातून विश्रांती आणि मानसिक सुटका मिळते. ध्यान आणि एकाग्रता सुधारते. सहानुभूती, समजूतदारपणा आणि भावनिक बुद्धिमत्ता वाढवते. मनोरंजन हे आनंद आणि विश्रांतीचा वेळ समृद्ध करते. वैयक्तिक वाढ, आत्मसुधारणा आणि ध्येय निर्धाराची प्रेरणा देते.
क्रिएटिव्हिटी, कल्पनाशक्ती आणि क्रिएटिव्ह विचारांना उत्तेजन देते. नंबर पाच, कृतज्ञता बाळगण्याचे तुमच्या कल्याणासाठी अनेक फायदे आहेत. मानसिक आरोग्य, हे तुमचे लक्ष जीवनाच्या सकारात्मक पैलूंकडे वळून नैराश्य आणि चिंता कमी करते. भावनिक कल्याण, कृतज्ञतेमुळे आनंद आणि लवचिकता वाढते, त्यामुळे तुम्हाला आव्हानांचा सामना करण्यास मदत होते. नातेसंबंध, कृतज्ञता व्यक्त केल्याने नातेसंबंध दृढ होतात आणि प्रियजनांशी विश्वास वाढतो. शारीरिक आरोग्य, कृतज्ञ लोक चांगली झोप घेतात, त्यांचा रक्तदाब कमी असतो, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असते. सहानुभूती आणि दयाळूपणा, कृतज्ञतेमुळे सहानुभूती वाढते आणि आक्रमक वर्तन कमी होते. लवचिकता, हे तणावाविरुद्ध मानसिक संरक्षण तयार करून तुम्हाला अडचणीमधून परत येण्यास मदत करते. आत्मसन्मान, कृतज्ञतेमुळे तुमच्या कामगिरीचे कौतुक करून आत्मसन्मान आणि आत्मविश्वास वाढतो. माइंडफुलनेस, कृतज्ञ असणे माइंडफुलनेसला प्रोत्साहन देते, ज्यामुळे अधिक परिपूर्ण जीवन प्राप्त होते. सकारात्मक सवयी, कृतज्ञ लोक व्यायाम आणि चांगले खाणे यासारख्या निरोगी वर्तनात गुंतण्याची शक्यता जास्त असते. नंबर सहा, जीवनात उद्देश असणे हे अनेक कारणांसाठी महत्त्वाचे आहे. प्रेरणा आणि लक्ष ही दिशा देते आणि उद्देशांना प्राधान्य देण्यास मदत करते. मानसिक आरोग्य, उद्देश तणाव कमी करतो आणि एकूण आरोग्य वाढवतो. लवचिकता, आव्हानांवर मात करण्यास मदत होते. परिपूर्णता, उद्देशाने जगल्याने समाधान आणि आनंदाची सखोल भावना निर्माण होते. नातेसंबंध, हे इतरांशी अर्थपूर्ण संबंध वाढवते. आरोग्याचे फायदे, उद्देश शारीरिक आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्याशी लिंक्ड आहे. वैयक्तिक वाढ, उद्देशाचा पाठपुरवठा केल्याने सतत शिकणे आणि विकासास प्रोत्साहन मिळते. योगदान, यात इतरांवर आणि समाजावर सकारात्मक प्रभाव पाडणे समाविष्ट आहे. स्पष्टता आणि दिशा, उद्देश निर्णय घेण्यास आणि जीवनाच्या निवडीस मार्गदर्शन करतो. आध्यात्मिक कल्याण, अनेकांसाठी ते संबंध आणि शांतीची भावना प्रदान करते. लो ह्या काही टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही नक्कीच एक डेंजरस ह्युमन बीइंग व्हाल, ज्याला हरवणं एवढे सोपे राहणार नाही. मित्रांनो, तुम्ही कोणत्या टाईपमध्ये मोडता हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहायचा आहे ते देखील तुम्ही कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.